सारंग मेंढरकर, इब्लिसच्या राजकीय ब्रॉडकास्टमध्ये स्वागत आहे. तर आपल्यासोबत आज आहे काँग्रेसचे उमेदवार, जो की निखिल दडमल, वार्ड क्रमांक 8 मधून लढणार आहे. तर त्यांना काही प्रश्न करू आणि प्रश्न घेणार आहेत ते बंटी वाधवानी.
सो हॅलो गाईज, आज nagbhid सिटीमध्ये जिथं तिथं इलेक्शनचा माहोल सुरू आहे. आज असेच काही प्रश्न आणि असेच काही मुद्दे घेऊन मी येणाऱ्या इलेक्शनमध्ये उभे राहणाऱ्या तुमच्या आणि आमच्या मधातला एक युवा नेता, एक युवा चेहरा, एक युवा उमेदवार, एक युवा चेहरा निखिल तुकेश दडमल यांच्यासोबत आपण काही संवाद करणार आहोत. असू शकते की या प्रश्नांमध्ये तुमचे पण काही प्रश्न इथं अवेलेबल आहेत. तर यानंतर मी बंटी वाधवानी welcome करतो निखिल दडमलचा आणि आपण बघूया आणि या संवादाची सुरुवात करूया निखिल सोबत.
मी निखिल तुकेश दडमल येणाऱ्या nagbhid nagarparishad निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 8 मध्ये नगरसेवक पदाकरिता उभा आहो. सर्वप्रथम मी बंटीभाऊ वाधवानी यांना धन्यवाद करतो, ज्यांनी मला या मुलाखतीमध्ये आमंत्रित केलं.
Welcome Nikhil. खूप सारे प्रश्न घेऊन आलेलो आहे मी आज आणि असं असू शकते की या प्रश्नांमध्ये खूप सारे प्रश्न जनतेचे पण आहेत. तर या प्रश्नावलीची आपण सुरुवात करणार आहोत. तर सर्वात प्रथम माझं पण क्वेश्चन आणि जनतेचे पण क्वेश्चन की या इलेक्शनमध्ये उभं राहण्याचं या वयामध्ये, कारण मी खूप सहसा बघितलेलं आहे की तुझ्या एजमध्ये जे युथ आहेत त्यांचं इलेक्शन्समध्ये आणि politics मध्ये एवढा इंटरेस्ट नाही, बट तुझा इंटरेस्ट आलेला आहे. पण त्या इंटरेस्टमध्ये मोटो काय आहे, म्हणजे तुझं या इलेक्शनमध्ये उभं राहण्याचं काय मोटो आहे?
प्रथम बंटीभाऊ, गोष्ट अशी आहे की मला संधीचा सोना करायचा आहे. मागील 4 वर्षात या गावामध्ये काय घडले काय नाही हे तुम्हाला पण माहीत आहे. मागील 4 वर्षामध्ये काही या गावात काही प्रगती झालेली नाही आणि मी लहानपणापासून इथेच राहतो, लोकांमध्ये राहतो, तर मला लोकांमध्ये राहून हे गोष्ट कळलेली आहे की तू उभा हो, तू काहीतरी आपल्या मूल्यासाठी किंवा आपल्या गावासाठी आणि आपल्या वार्डासाठी करू शकतोस. म्हणून मी हा निर्णय घेतला की आपल्याला आपण politics मध्ये उतरला पाहिजे आणि लोकांसाठी काहीतरी केला पाहिजे.
बट येणाऱ्या इलेक्शन्समध्ये जसं आपल्या सर्वांना माहीत आहे की खूप सारे एक्सपिरियन्स्ड पॉलिटिशियन्स मी म्हणू शकतो की पहिलेपासूनच त्यांनी आपलं नाव दिलेलं आहे. तर तुला का बरं असं वाटतंय की तू या पदासाठी, या नगर परिषदेच्या नगरसेवकासाठी एक उचित उमेदवार आहे?
तुम्ही विचारलेला प्रश्न एकदम बरोबर आहे की मी का बरं या पदासाठी उचित आहो.
पहिली गोष्ट तर मी अपोजिशनमध्ये कोण आहे याच्याकडे लक्ष न देता मी स्वतः का करू शकतो याच्याकडे मी जास्त लक्ष देत आहो. आणि मला माहीत आहे की मी या पदासाठी यासाठी उचित आहो, कारण मी पॉवरसाठी नाही किंवा खुर्चीसाठी नाही, मी फक्त लोकांच्या सेवेसाठी करत आहो आणि जे करत आहो ते लोकांच्या सेवेसाठी करणार आहो. पुढे पण मी निवडून येणार की नाही येणार त्याच्यावर डिपेंड न राहता की मी लोकांसाठी समोर जाऊन का का करू शकतो आणि अगोदरपासून माझे ध्येय होते का मी लोकांसाठी काहीतरी करावा, अशी माझी इच्छा आहे.
आपल्या गावामध्ये रस्त्यांची एवढी काही प्रॉपर सुविधा नाही आणि मी बघितलेलं आहे की एका रस्त्याचा जेव्हा काम सुरू असतो, मला वाटतं तो काम जर एका महिन्यामध्ये पूर्ण होत असेल, पण तो एका महिन्यामध्ये पूर्ण होत नाही, त्याला 6 महिने लागतात, 8 महिने लागतात. हा एक मुद्दा झाला. त्यानंतर कोणाकोणाच्या घरी काही पाणीची वगैरे प्रॉब्लेम खूप सुरू असते, हा एक मुद्दा झाला. तर तुझे काय प्रमुख मुद्दे राहणार आहेत याच्यामध्ये? हे तर सर्व आहेतच ऑफकोर्स, बट याबरोबर तुझे पण काय मुद्दे आहेत याच्यामध्ये? हे प्रॉब्लेम सर्वांसोबतच सुरू आहे, बट यांचं जो निवारण आहे तो कसं होऊ शकतो आणि काय मुद्दे घेऊन चालला आहेस तू आता?
nagbhidमध्ये तुम्ही पाहिलाच असेल की एकाच रोडला 6 महिन्यामध्ये 4 वेळा बनवला जात आहे. तिथंच ते अंडरग्राऊंड करतात, अंडरग्राऊंड पायपिंग करतात, अंडरग्राऊंड गटर लाईन करतात आणि त्याच मुद्द्याला ते घेऊन आम्ही रोड बनवत आहोत, बनवत आहोत असे करू करू त्या रोडाचा पूर्ण सत्यानाश करून ठेवला nagbhidमध्ये. आणि पाण्याची सुविधा तर तुम्ही बघितलीच आहे, पाणी तर कधी उन्हाळ्यामध्ये येत नाही. तुम्ही एक वेळा मानी मोल्ल्यात येऊन बघा किंवा टोपरेबाबा चौकमध्ये येऊन बघा, उन्हाळ्यामध्ये पूर्ण बाया त्या वर येऊन पाणी भरतात, पूर्ण गर्दी राहते. सर्व लोकांना माहीत आहे की पूर्ण गावात पाण्याची काही सुविधा नाही, रोडाची काही सुविधा नाही. एखादी तुम्ही नवीन गाडी घेतल्या तर ते 2 महिन्यामध्ये खराब होऊन जाईल, अशी रोडाची अवस्था झालेली आहे nagbhidमधल्या. आणि तर बाकी सोयीसुविधा तुम्ही बघितल्याच असाल की जसा क्रीडा संकुलन बनवलं nagbhidमध्ये, त्या क्रीडा संकुलनमध्ये खेळण्यालायकीची हालत नाही आहे. व्हॉलीबॉल ग्राउंड नाही आहे, व्हॉलीबॉल ग्राउंड बनवला तिथं नेट नाही आहे, पोल आहेत. बॅडमिंटन बनवला तिथं बॅडमिंटन बरोबर खेळता येत नाही. आणि इको पार्क बनवला तिथं रनिंगसाठी जागा नाही आहे, ट्रॅक नाही आहे. सगळे कामं केला पण सगळे कामं अर्धवट आहेत, कोणतेच कामं यांनी पूर्ण केलेले नाही. रोड बनवले जातात त्याला मधातूनच फोडून टाकतात, बनला तर तो 2 महिन्यात फुटते आणि दुसरा नवीन कॉन्ट्रॅक्टर येतो आणि तेच कामं डबल करतो.
politics मध्ये एक मुद्दा हमेशा फर्स्ट रँकवर येतो, प्रथम क्रमांकावर येतो, तो आहे भ्रष्टाचार. आणि मला 100% गॅरंटी आहे तो आपल्या नगर परिषदेमध्ये पण होतच असणार.
बिलकुल.
तर तो जो भ्रष्टाचार आहे त्याला रोखायला तू काय करू शकतोस? As a 26 year old, जर तुझ्याकडे सत्ता येत आहे, जर आली तर खूप जबरदस्त गोष्ट आहे. हा एक एव्होल्युशन म्हणू शकतो आपण nagbhidच्या इलेक्शन्समध्ये. बट जर तू निवडून आला तर हा जो भ्रष्टाचार आहे याला रोखायला तू काय करू शकतो? किंवा तुला असं वाटतंय की या भ्रष्टाचाराच्या रोलमध्ये तू पण समावेश होऊन जाशील? तर तेच मला विचारायचं आहे की या भ्रष्टाचाराला रोखायला किंवा तू आपल्याला या भ्रष्टाचारापेक्षा दूर ठेवायला काय करणार?
अगदी बरोबर आहे. भ्रष्टाचार अशी गोष्ट आहे की एकाच्या थांबवल्यामुळे नाही थांबू शकत, ते सगळ्यांनी थांबवण्याचा विचार केला तरच थांबू शकते. पण मी स्वतःकडून पूर्ण प्रयत्न करेन की मी भ्रष्टाचार किंवा भ्रष्टाचारी करणार नाही आणि भ्रष्टाचारी बनणार नाही. लोकांच्या सेवासाठीच मी हमेशा तयार राहणार. आणि भ्रष्टाचारीसाठी मी कधी या politicsमध्ये याची मी कधी भ्रष्टाचार करणार किंवा कोणत्याही लोकांचे पैसे खाणार किंवा भ्रष्टाचारी करणार, तो माझा मुद्दाच नाही. मी फक्त लोकांच्या सेवेसाठी आणि लोकांकरिताच उभा झालेलो आहे. भ्रष्टाचार हा काही मुद्दा चांगला आहे, पण भ्रष्टाचार एकामुळे थांबू शकत नाही. भ्रष्टाचार हा सगळ्यांनी विचार केला तरच थांबू शकतो. तर मी माझ्याकडे पूर्ण प्रयत्न करणार की मी भ्रष्टाचार करणार नाही.
फर्स्ट स्टेप आहे इलेक्शन्समध्ये, फर्स्ट स्टेप आहे तुमचं politicsमध्ये. यासाठी गरज पडते आपल्याला लोकांपर्यंत पोहोचायची. तर लोकांपर्यंत पोहोचायसाठी तुमचं काय प्लॅन आहे, काय स्ट्रॅटेजीज आहेत की लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर त्यांना कसं म्हणजे इन्फ्लुएन्स करायचं, म्हणजे बेसिकली लोकांपर्यंत कसं पोहोचायचं, मला हे विचारायचं आहे.
तर जेव्हा मी हा स्टेप घेतला समोर politicsमध्ये जायचा, तेव्हापासूनच मी सुरुवात केली आहे की लोकांच्या मी दारापर्यंत पोहोचत आहो, लोकांना भेटत आहो, लोकांचे विचार ऐकत आहो आणि लोकांच्या काय काय प्रॉब्लेम्स आहेत ते मी जवळून ऐकलेले आहेत. तर जेव्हा मी लोकांपर्यंत पोहोचतो, त्यांचे विचार ऐकतो, तेव्हापासून माझ्या आणि लोकांमध्ये जो संबंध आहे तो जवळचा झालेला आहे. आणि कोणतीही गरज असली तरी लोक मला विचारतात आणि मी लोकांना सांगतो की मी त्या प्रॉब्लेमला कसा फेस करू शकतो किंवा त्या प्रॉब्लेमचे सोल्युशन कसे काढू शकतो.
पब्लिकली पण खूप सारे असे काही प्रॉब्लेम्स आहेत. जर तू की हे सर्व जे प्रॉब्लेम्स आहेत तू आपल्या लेवलवर सॉल्व्ह करू शकणार, आणि जर करू शकणार तर ते कसे? कारण आतापर्यंत एवढे सारे एक्सपिरियन्स्ड लोक आले, पण त्यांच्या थ्रू एवढं काही प्रगती झालं नाही, झालं आहे पण त्या लेवलचं नाही. तर तुला कसं यावर कॉन्फिडन्स आहे की जर लोक आपली प्रॉब्लेम्स घेऊन येत आहेत तर ते प्रॉब्लेम्स तुझ्या थ्रू सॉल्व्ह होऊ शकतात?
वोट अशा लोकांना द्या ज्या तुमच्या एका शब्दात किंवा जेव्हा गरज पडली तेव्हा ते तुमच्यासाठी हजर राहणार, अशा लोकांना वोट द्या. आणि तुम्ही अशा लोकांना वोट नको द्या की ज्याच्या दारात तुम्ही जाल आणि तिथून तुम्हाला त्यांची वाट पाहावी लागेल किंवा त्यांच्यासाठी विचारावं लागेल आणि ते तुम्हाला तिथे उपलब्ध मिळणार नाही. बघत आहोत आणि मी जेवढून लोकांना पाहिलं किंवा लोकांना न म्हणता मी स्वतः त्या प्रॉब्लेममधून गेलेलो, म्हणून मला ह्या लहान लहान गोष्टी माहीत आहेत, ग्राउंड लेवलच्या गोष्टी मला पूर्ण माहीत आहेत.
आपण तुमच्या एजवर येऊ तर तुम्ही पण मे बी जेव्हापासून तुम्ही या पदासाठी नॉमिनेटेड झाले आहे, म्हणजे उमेदवार म्हणून तुमचं नाव आलेलं आहे, तुम्ही पण ही गोष्ट ऐकली असणार की तू 26चा आहे, काय करून घेणार तू, म्हणजे काय करून घेणार तू, 26चा आहे, तुझ्याकडे काय अशी कोणती युथची पॉवर आहे? तर याला कसं टॅकल करायचं तुमचं प्लॅनिंग आहे की you are just only 26, तर काय म्हणजे 26 मध्ये काय उखाडून घेणार आपण असं?
बरोबर आहे. लोकांनी मला म्हटलं की तू 26 आहे, तू का करू शकशील, पण माझं असं म्हणणं आहे की मी 26 हे इम्पॉर्टंट नाही, माझे इरादे काय आहेत ते इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे पुढे जाऊन मला करायचं काय हे इम्पॉर्टंट आहे. मी लोकांसाठी, मला खुर्चीसाठी किंवा मला पॉवरसाठी हे नगर परिषदमध्ये किंवा नगरसेवक म्हणून उभा नाही व्हायचं आहे, मला लोकांच्या सेवेसाठी उभं व्हायचं आहे. माझ्या ध्येय काय, मला माझे ध्येय आणि माझ्या एजमध्ये कोणी कंपॅरिझन करू नका, कारण ध्येय 21 वर्षाचा मुलगा पण आज IPS म्हणून एका जिल्ह्याला सांभाळू शकतो, तर मी 26 वर्षाचा मुलगा एका नगरसेवक म्हणून एका वार्डाला का बरं नाही सांभाळू शकत?
तुलना.
की पैशाने मोठा असला तरी मी त्याला भिणार नाही, कारण मी गरीब असलो म्हणून मी काही विचाराने किंवा माझ्या इमानदारीने मागं पडणार नाही. आणि मेन गोष्ट अशी आहे की कोणी नाही करणार म्हणून मला करायचं आहे आणि मला करणं आहे हा माझा भाग्य आहे. आणि देवाने मला हिंमत, ताकद आणि बुद्धी दिली आहे, त्या गोष्टींना मी सोबत घेऊन चालणार आहे. आणि मी कोणतीही गोष्ट इमानदारीने केली किंवा माझे विचार चांगले असले तर मला कोणीही थांबवू शकणार नाही. समोर कितीही मोठा व्यक्ती असला तरी मी थांबणार नाही. माझ्या प्रयत्नात इमानदारी आहे, माझ्या विचारात ताकद आहे आणि माझी नियत साफ आहे. या तिन्ही गोष्टी असल्यामुळे मला जीत आणि हार यामधले कोणतीही मला भीती नाही.
सही आहे, खूप जबरदस्त निखिल, तुझ्यासोबत बोलून खूप छान वाटलं मला पण आणि मला वाटते जे ऑडियन्स आपलं बघतील हे सर्व शो त्यांना पण खूप आवडणार. आणि मी तुला एक गुड लक विश करतो की येत्या इलेक्शनमध्ये जर तुझं सिलेक्शन झालं, जर तू नगरसेवक निवडून आला तर माझे विशेष आहेत तुझ्यासोबत आणि जे पण ऑडियन्स आहेत I hope की तुमचे पण विशेष निखिल सोबत असतील. तर हा जो शो आहे हा जर तुम्हाला आवडला तर प्लीज निखिलला सपोर्ट करा आणि अशाच कंटेंटसाठी आम्हाला फॉलो करा.